दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड येथील महात्मा फुले पतसंस्थेच्या अध्यक्षपदी संस्थापक असलेले प्राध्यापक टी पी निकम, उपाध्यक्षपदी किशोर आप्पा शेलार यांची बिनविरोध निवड झाली आहे. पतसंस्थेची सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीची पंचवार्षिक निवडणूक अध्यासी अधिकारी तथा सहाय्यक निबंधक सविता शेळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी बिनविरोध निवडून आलेल्या संचालकांमध्ये Devidas Shelar, doctor Arun Nikam, Gopinath Khaire, N D Nikam, Sadhana Shelar, Sangeeta Shelar, Umrao Singh Pardeshi, Ramdas Salve, Marutirao Gangurde आदी नूतन संचालक उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालकांचा अध्यासी अधिकारी सविता शेळके यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यवस्थापक सतीश आहेर व कर्मचारी वृंद व सभासद उपस्थित होते. दरम्यान किशोर आप्पा शेलार यांची सार्थ निवड होताच शेलार यांच्या मित्रपरिवाराने व हितचिंतकांनी शेलार यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला असून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.